देवी देवतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आपली भारतभूमी, अनेक संस्कृती आणि संस्काराचा मिलाप असलेली आपली भारतभूमी. बालसंस्कार या सर्व संस्कारामधून महत्त्वाचा संस्कार, कारण या संस्कारामुळेच भावी पिढी घडणार आहे आणि या भावी पिढीमुळेच आदर्श भारत घडणार आहे. असं म्हणतात की आदर्श नेहमीच स्फूर्ती देतात. हीच प्रेरणा घेऊन बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील माऊली वारकरी शिक्षण संस्थेने शंकरगड जागदरी येथे दिनांक 2 मे ते 12 मे रोजी प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही माऊली वारकरी बालसंस्कार शिबिराचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे आयोजन माऊली वारकरी शिक्षण संस्था श्री क्षेत्र शंकरगड जागदरीचे अध्यक्ष श्री हरिभक्त पारायण रामायणाचार्य सतीश महाराज डोईफोडे यांनी केले असून या शिबिरात मुलांना योगासने, गीतापाठ, पंखवाद वादन, वारकरी चाली, टाळ कीर्तन, प्रवचन पावली, अभंग पाठासोबतच शाळेचा संपूर्ण अभ्यास शिकवला गेला. बालकांवर बालवयात योग्य संस्कार झाले तर भावी पिढी ही संस्कारी तयार होते, असा या माऊली वारकरी संस्कारा शिबिरामागचा उद्देश होता. हरिभक्त पारायणचे चैतन्यजी महाराज स्वामी, नामदेव महाराज शास्त्री, सयाजी पाचपोर महाराज, प्रकाश महाराज जवंजाळ, गणेश महाराज हुंबाळ, भगवताचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिरांचे आयोजन करण्यात आले होते. तर श्री क्षेत्र शंकरगडाचे यात्रा महोत्सवाचे अध्यक्ष व शंकरगडाचे विकास पुरुष माजी सरपंच शंकरराव उगल मुगले सर व गडाचे अध्यक्ष भानुदास जायभाय गुरुजी यांनी या शिबिराला विशेष योगदान दिले. या माऊली वारकरी बालसंस्कार शिबिरात भाग घेतलेल्या विद्यार्थ्यांचे आई वडील, गावकरी व अनेक नामवंत कीर्तनकार यावेळी उपस्थित होते. या विशेष कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रघुनाथ आघाव यांनी.
हां सर, आपला परिचय द्या.
मी भानुदास महेश आहे, या शंकरेश्वर संस्थान अध्यक्ष, 2009पासून अध्यक्ष आहे. या संस्थांबद्दल सांगायचं झालं तर शंकरबाबा या ठिकाणी सतत जागदरीमध्ये येणे जाणे करत होते. येणे जाणे करत असताना या ठिकाणी त्यांचा आमच्या गावच्या मंडळीशी अगदी जवळून संबंध आला. आमच्या गावची जी काही त्या काळातील वयस्कर मंडळी होती त्यांचे आणि त्यांचे ऋणानुबंध जोडून आले. शंकरबाबा गावोगावी फिरत असताना त्यांना लक्षात आलं की जागदरी या गाव, जागदरीतील सेवेकरी मंडळी जी आहे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. त्यामुळे 1971च्या दरम्यान या ठिकाणी शंकरबाबा आले. त्यावेळेला त्यांनी या ठिकाणी मंदिराचं बांधकाम करायचं असं ठरवलं. गावातील त्या काळातील जे काही प्रतिष्ठित मंडळी होती त्यांना बोलवलं सगळ्यांना. त्यांच्याजवळ पैसे होते, ते पैसे शंकरबाबांनी काढले आणि या ठिकाणी त्यांनी 25 एकर शेती घेतली. आणि आज या ठिकाणी जे काही आपल्याला दिसत आहे हे मंदिर स्वतः शंकरबाबांनी तयार केलं आणि समाधी मंदिर त्यांचं तयार झालं. या ठिकाणी होत असताना एक शंकरबाबा त्या काळातील एक फार विद्वान असे प्रगाल्भ असे पंडित होते. त्या काळामध्ये अनेक अंधश्रद्धा पसरलेल्या होत्या. त्या अंधश्रद्धेमुळे अनेकांचे संसार मोडकळीस आले होते. तर त्यामध्ये सुद्धा शंकरबाबांनी हस्तक्षेप केला. हस्तक्षेप केल्यानंतर त्या लोकांना किंवा महिला मंडळी असतील, पुरुष मंडळी असेल, तर त्यांना या ठिकाणी पाणी, भारलेलं पाणीसुद्धा त्यांना देत होते. त्या ठिकाणी एक बारव आहे, त्या बारवेचं पाणी देत होते. त्या ठिकाणी भीरकंगण होतं, शंकरबाबाची समाधी आहे. त्या समाधीला जर बाहेर बाधा झालेली जर कोणाला आणलं तर त्याला तो दुरुस्त होत असेल, असे या ठिकाणचं महात्म्यसुद्धा आहे. शंकरबाबांनी 1976ला या ठिकाणी निधन झाल्यानंतर त्यांची समाधी या ठिकाणी तयार केली. त्या काळाची आमची जे मंडळी होती तर त्यांनी त्यांना या ठिकाणी समाधिस्थ केलं आणि 1976पासून आजतापर्यंत या ठिकाणी शंकरबाबाच्या सानिध्यात ही जी काही भूमी आहे, पवित्र भूमी आहे, त्या ठिकाणी अनेकांच्या जे काही अंगात येणं किंवा काही अंधश्रद्धा असतील तर ह्या दूर करण्याचं काम शंकरबाबाच्या नंतरच्या काळातही सुद्धा या ठिकाणी चालू आहे. शिक्षणाचा प्रसार केलेला आहे शंकरबाबांनी आणि त्यांच्या कीर्तनातून त्यांनी सांगत होते शंकरबाबा की शिक्षित व्हा आणि आपला समाज जो आहे तर हा शिक्षित झाला पाहिजे, समाज अंधश्रद्धा दूर झाल्या पाहिजे. समाज जे आहे अगदी अंधश्रद्धे भरभराटीला होता त्या काळामध्ये. अनेक बाया स्त्रिया त्यांच्या अंगामध्ये येणं, त्यांचे संसार मोडकळीस होत होते. तर त्याविरुद्ध बाबांनी त्या काळामध्ये अगदी दंड थोपटून काम केलं. अनेक ठिकाणी बळीची प्रथा होती, प्राण्यांना बळी देण्यात येत होतं, तर त्यांनाही सुद्धा त्यांचा असा विरोध होता. त्या काळामध्ये 1900 शतकाच्या काळामध्ये अनेक असे पशुबळी होत होते, तर त्यांना विरोध केला त्यांनी आणि समाज त्यांनी एक चांगल्या रीतीनं घडवण्याचं काम शंकरबाबांनी केलेलं आहे. आजही या ठिकाणी अनुभव येतात. आजही या ठिकाणी अगदी तुम्हाला जर सांगायचं झालं तर या 4-5 वर्षापूर्वी या ठिकाणी चोरी झाली होती. चोरी करणाऱ्याला त्या ठिकाणी अगदी 1-2 दिवसानंतर त्याला अनुभव आला आणि ती चोरीचं जे काही केली होती ना, घंटा चोरी केली होती, काही पैसे ते परत आणून टाकले. त्याला त्याचा अनुभव आला. शंकरबाबा ते स्वप्नामध्ये सतत जात होते आणि सांगत होते, तू जा, तू दे, तू जा, तू दे. आणि तो माणूस आला, त्याला क्षमा मागितली समाधीजवळ जाऊन आणि ते पैसे तिथे या ठिकाणी टाकले. आजही शंकरबाबाचे अनुभव या ठिकाणी अनेक वेळा येत असतात. त्यांचे अनुभव जर सांगायचे झाले तुम्हाला तर त्या काळामध्ये त्यांच्यासोबत कधीही 5, 50, 100 शिष्यमंडळी राहायची. ते जात असताना एका ठिकाणी उसाचा रस सुरू होता. उसाचा रस काढणं गुऱ्हाळ सुरू होतं. त्या शिष्याने सांगितलं, बाबा मला रस प्यायचा आहे. त्याने सांगितलं, जा त्या गुऱ्हाळ्याकडे जा, तिथे तुम्ही रस प्या.
परंतु त्या गुऱ्हाळ मालकाने मात्र त्यांना रस दिला नाही. ते शंकरबाबाकडे आले, शंकरबाबाला म्हणाले की बाबा आम्हाला त्यांनी रस दिला नाही, थांबा तुम्हाला मी रस पाजतो. आणि त्यांनी नदीमध्ये असा एक झिरा उकरला आणि काय आश्चर्य, त्या ठिकाणी रस निघू लागला आणि तो रस त्यांनी आपल्या शिष्यांना पाजला. परंतु गुऱ्हाळ ज्या ठिकाणी चालू होतं तिथे मात्र ऊस गाळत होते, रस पडत नव्हता. तेव्हा तो गुऱ्हाळ मालक आला आणि हा माझा रस कुठे जातोय ते पाहू लागला. तेव्हा शंकरबाबाकडे आला आणि त्यानं त्यांची माफी मागितली आणि सांगितलं, बाबा मी पुन्हा येणाऱ्या जाणाऱ्याला रस देईल, मी कोणाला असं त्रास देणार नाही. त्यावेळी शंकरबाबांनी त्याला क्षमा केली आणि त्याचं गुऱ्हाळ पुन्हा सुरू झालं. असे शंकरबाबाचे खूप अनुभव आहे. माजलेले कठाळे त्या गावामध्ये गावोगावी फिरत असताना मारत होते, परंतु शंकरबाबांनी त्या पाठीवर थाप जर मारली अगदी गरीब होत होते. त्यांच्या गाडीला, बैलगाडीला सुद्धा महाराष्ट्रभर फिरत असताना ते कठाळे झोपलेले राहत, त्यांना कासरासुद्धा लावत नव्हते. असे शंकरबाबांनी माजलेले कठाळेसुद्धा वटणीवर आणले. अनेक ठिकाणी त्यांनी समाजामध्ये राहून समाजातील अनिष्ट प्रथा ज्या असतील, कुप्रसिद्ध काही असतील, मग त्या दूर करण्याचा प्रयत्न केला. शंकरबाबा ज्या गावाला जात त्या गावाला पहिल्यांदा मोळी टाकत, स्वतः मोळी टाकायची. ज्या घरी मोळी टाकली त्या घरचं अन्न सेवन करायचे. त्यानंतर मंदिराजवळील जागा स्वच्छ करायचे, संध्याकाळी कीर्तन करायचे आणि समाजाला त्या काळामध्ये त्यांनी उपदेश करायचे. आणि कीर्तनाचं पहिलं वाक्य त्या काळात चोऱ्या व्हायच्या, तर सांगायचं पहिलं वाक्य त्यांचं, बाई जर कीर्तनाला आली असेल तर बुवानं घरी राहावं आणि बुवा जर कीर्तन आला असेल तर बाईनं घरी राहावं. इतकं त्यांनी समाज प्रबोधन अतिशय खूप चांगल्या प्रकारे केलं. म्हणून शंकरबाबा आमचं दैवत आहे. आज आमच्या गावचं ग्रामदैवत शंकरबाबा असं झालेलं आहे. अजून.
हरिनंदाचा नंदन अडवितो अडराणी गवळणी ग. हरिनंदाचा नंदन अडवितो अडराणी गवळणी ग. या हरीला बाई सांगा ग कुणी ग. या हरीला बाई सांगा ग कुणी ग. हा निजले मी होते निज मंदिरी, अवचित आला तुझा मुरारी. दाढी वेणीची गाठ बांधून करी तो मस्करी ग. दाढी वेणीची गाठ बांधून करी तो मस्करी ग. या हरीला बाई सांगा ग कुणी ग. या हरीला बाई सांगा ग कुणी ग.
आता आपण चर्चा करणार आहोत शंकर येथील शिक्षण संस्था श्री क्षेत्र शंकरगड जागदरी येथील संचालक आणि हरिभक्तपरायण महाराज डोईफोडे यांच्यासोबत आज आपण येथील चालत असलेली वारकरी शिक्षण संस्था आणि बालसंस्कार शिबिर याविषयी माहिती घेणार आहोत.
गेल्या 2016पासून श्री क्षेत्र शंकरगड जागदरी या ठिकाणी सद्गुरू शंकरबाबा यांच्या समाधीस्थळी माऊली वारकरी शिक्षण संस्था या नावाने त्या ठिकाणी खोलण्यात आलेली आहे. गेल्या 2016पासून अनेक विद्यार्थी या ठिकाणाहून त्या ठिकाणी कीर्तनकार, गायक, वादक व शालेय शिक्षणासहित शिक्षण घेऊन या ठिकाणी पुढील शिक्षणासाठी प्रवृत्त झालेले आहे. त्यामध्ये पहिलं बालसंस्कार शिबिर आम्ही या ठिकाणी घेतलं होतं आणि त्या बालसंस्कार शिबिरामधूनच या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी संस्थेसाठी काही विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घ्यायचं म्हणून प्रवृत्त झाले आणि त्यामुळं आम्ही या ठिकाणी वारकरी शिक्षण संस्था त्या ठिकाणी ओपन केली. 2016पासून तर आता 2025पर्यंत अविरतपणे या ठिकाणी दरवर्षी भरपूर विद्यार्थी या ठिकाणी आध्यात्मिक शिक्षणासह त्या ठिकाणी शालेय शिक्षण या ठिकाणी घेत असतात. त्यामध्ये प्रामुख्यानं शालेय शिक्षण आम्ही 75% देतो आणि 25%च आध्यात्मिक शिक्षण, कारण शालेय शिक्षणासहित आध्यात्मिक शिक्षण म्हणून 25% आम्ही त्यामध्ये गायन आसन विशारदपर्यंत गायनाची त्या ठिकाणी पूर्ण त्या ठिकाणी तयारी करून घेतो. मृदंगाची सुद्धा विशारदपर्यंत त्या ठिकाणी आम्ही तयारी पूर्ण करून घेतो व कीर्तनाचा अभ्यास असेल पूर्ण ग्रंथ या ठिकाणी विचारसागरसह आम्ही सोडून घेतो आणि त्यानंतर त्या ठिकाणी 10वीपर्यंत 4 वर्ष विद्यार्थी या ठिकाणी ठेवतो आणि पुढील शिक्षणासाठी स्वइच्छेनं किंवा आमच्या इच्छेनं आम्ही त्या मुलांना त्या ठिकाणी समोर त्या ठिकाणी पाठवत असतो. अशी 2016पासून आत्तापर्यंत 2025पर्यंत अनेक विद्यार्थी या ठिकाणी घडून गेले आणि ही संस्था चालवण्यासाठी समस्त ग्रामस्थ मंडळी या ठिकाणी सहभाग करत असतात. संस्थांचा सुद्धा मोठा मोलाचा सहभाग आहे. पण ज्यांनी मला या ठिकाणी संस्था ओपन करण्यासाठी प्रवृत्त केलं आणि ज्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन आहे असे आमचे आधारस्तंभ शंकररावजी उगलमुगले सर यांनी खूप असं मोलाचं 2016पासून आत्तापर्यंत या ठिकाणी सहकार्य केलं. कारण ज्या रूम खोल्या ज्याला म्हणतो आपण ज्या उपलब्ध करून दिला त्याला कारणीभूत असेल तर शंकररावजी उगलमुगले सर आहे आणि म्हणून त्या सुविधेमुळं अनेक विद्यार्थी या ठिकाणी वाढत वाढत या शंकरगडावर शिक्षण घेण्यासाठी वाढत जात आहे. अशी संस्था त्या ठिकाणी सगळ्यांचं सहकार्य, शंकरबाबाचा आशीर्वाद भेटल तोपर्यंत या ठिकाणी अखंडपणे हे ज्ञान या शंकरगडावर वाटण्याचं काम आम्ही ज्ञानोबाराय तुकोबरायाच्या कृपेनं, शंकरबाबाच्या कृपेनं आणि गावकऱ्यांच्या कृपेनं या ठिकाणी अखंडपणे चालू ठेवणार आहोत, अशी मी त्या ठिकाणी आपणास त्या ठिकाणी ग्वाही देतो.
आपल्या या बालसंस्कार शिबिराला बाहेरून काही मदत होते का?
हा, बाहेरून जी अशी मदत होते की विद्यार्थी बाहेरलेच असतात आणि जे अन्नदान आहे ज्या ज्या गावामध्ये आम्ही सासाठी जातो त्या ठिकाणी गेल्यानंतर हे मुलं दिसतात आणि ते लोक विचारतात तुम्हाला काही सहकार्य पाहिजे का, तर आम्ही पैशाच्या स्वरूपात सहकार्य न घेता आम्ही त्यांना विनंती करत असतो की आमच्या मुलांसाठी तुम्ही अन्नदान करा. म्हणून वर्षभरामध्ये काही पंक्ती असेल आणि बालसंस्कार शिबिराच्या ज्या काही 12 दिवसाच्या पंक्ती असेल ती गावातली मंडळी त्या ठिकाणी सहकार्य करतात आणि बाहेरगावची मंडळीसुद्धा सहकार्य करतात.
दुपारचा नाश्ता असेल, सकाळचा नाश्ता असेल, काही मुलांना ग्रंथ वाटप असेल. आणि त्या बालसंस्कार शिबिरामध्ये गुरुवर्य हरिचैतन्यजी महाराज स्वामी, संजयजी महाराज पाचपूर बाबा, न्यायाचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री असे महात्मे, गणेश महाराज हुंबाळ, ज्ञानेश्वरदादा आपेगावकर असे महात्मे येऊन या मुलांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करत असतात आणि ते सुद्धा आम्हाला या ठिकाणी मोलाचं सहकार्य करतात. असं हे बालसंस्कार शिबिर गेल्या 2016 पासून या ठिकाणी चालू आहे.
यामध्ये आपल्या संस्थेमधून काही कीर्तनकार, मृदंगाचार्य झाले आहेत का?
तो अनेक विद्यार्थी या ठिकाणी मृदंगवादक, गायनाचार्य आणि कीर्तनकार या ठिकाणी घडले आहे आणि पुढील शिक्षणासाठी ते आळंदी, भगवानगड या ठिकाणी ॲडमिशनसाठी गेलेले आहे.
आपल्या येथून वारकरी शिक्षण संस्थेतील मुलांना शाळेची कशी व्यवस्था आहे?
या ठिकाणी 4 ते 5 किलोमीटर अंतरावर शेंदुर्जन आणि 8 किलोमीटर अंतरावर त्या ठिकाणी साखरखेडा या दोन्ही ठिकाणी आमचे विद्यार्थी आहे. आणि 5वी 6वीच्या खाली जे विद्यार्थी आहे 4थीपासून 7वीपर्यंत ते गावातल्याच शाळेमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेत आहे. कारण आमची गावातली शाळासुद्धा अतिशय सुंदर आहे. शिक्षक लोकसुद्धा विद्यार्थ्यावर अतिशय चांगल्या प्रकारे निगराणी राखून त्यांचा पूर्ण अभ्यास घेत असतात. म्हणून त्या ठिकाणी आध्यात्मिक शिक्षण गडावर दिलं जातं व शालेय शिक्षण साखरखेडा व त्या ठिकाणी गावातल्या शाळेमध्ये दिलं जातं.
बालसंस्कार शिबिराची कल्पना कशी सुचली आणि यासाठी आपल्याला कोणी कोणी सहकार्य केलं आहे?
बालसंस्कार शिबिराची त्या ठिकाणी कल्पना सुचण्याच्या मागं हेच आहे की परिसरामध्ये कुठं बालसंस्कार शिबिर होत नव्हतं. आम्ही आळंदी, भगवानगड, आपेगाव या ठिकाणी जाऊन शिक्षण घेतलं आणि आपल्या गावामध्ये, आपल्या परिसरामध्ये आमच्यासारखे वारकरी घडले पाहिजे. कारण एका गावामध्ये एक वारकरी घडला तर त्या ठिकाणी हजारो वारकरी घडत असतात. म्हणून त्या ठिकाणी मी गावकऱ्यांच्या समोर मत मांडलं, माननीय उगलमुगले सर असल अशी अनेक लोकांसमोर मत मांडलं आणि त्या ठिकाणी जायभाये सर असेल यांच्यासमोर हे मत मांडलं. त्यांनी मला त्या ठिकाणी अनुमोदन दिलं की महाराज तुम्ही हे कार्य आपल्या गडावर आपल्या परिसरामधून चालू करा.
तर या ठिकाणी श्री क्षेत्र शंकरगड जागदरीचे या संस्थांचे विकास पुरुष आणि या गावचे माजी सरपंच तथा स्टॉप कर, स्टॉप कर. तसेच ज्यांनी या ठिकाणी यात्रेला सुरुवात केली असे या यात्रा महोत्सवाचे पुरस्कर्ते श्रीमान शंकरराव ओगलमुगले सर हे आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून या गडाचा विकास आणि केलेली कामे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर सर, आम्हाला या शंकरगडाबद्दल आणि येथील काय कोणत्या पद्धतीने विकास झाला आणि पुढे काय योजना आहेत याबद्दल माहिती द्याल.
आज आपण एका चांगल्या विषयाला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. गेल्या 2010ला माझी पत्नी या गावची सरपंच झाली, तेव्हापासून मी या गडाकडे लक्ष द्यायला सुरुवात केली.
सर्वप्रथम मी आजूबाजूच्या संस्थानांचा आदर्श घेतला की गावात किती आपण विकास कामं केली तर गावाचं नाव एवढं होत नाही, परंतु जर आपण श्री क्षेत्र शंकरगड विकासाकडे लक्ष दिलं तर आपल्या गावाचं नाव परिसरामध्ये होईल, गावाचंही नाव होईल आणि गडाचाही जीर्णोद्धार होईल. आणि म्हणून मी 2010ला सर्वप्रथम या गडावर यात्रा महोत्सव सुरू करावी आणि गडाला क दर्जा आणावा असा संकल्प केला आणि त्यानुसार या गडाचं काम सुरू केलं. गडावर येण्यासाठी सुरुवातीला कुठलाही रस्ता नव्हता, पायीसुद्धा येता येत नव्हतं आणि अशा अवस्थेमध्ये या गडाला सर्वप्रथम रस्त्याचं नियोजन केलं, कित्येक लोकांकडून निधी आणला आणि रस्ता केला. रस्ता केल्यानंतर या ठिकाणी यात्रा महोत्सव सुरू केला. यात्रा महोत्सव सुरू केल्यानंतर या ठिकाणी <clears throat> सर्वप्रथम विकास करायचा तर कशातून करायचा आणि म्हणून मग त्याला पहिला निधी आणला, त्यामध्ये एक भक्तनिवास बांधलं आणि त्याच वेळेस एक बालसंस्कार शिबिर सुरू करण्याची सुद्धा कल्पना सुचली आणि ती सुद्धा आम्ही सुरू केली. ती मध्यंतरी काही कारणास्तव खंडित झाली आणि त्यानंतर पुन्हा ज्यावेळेस गडाला ब दर्जा मिळाला आणि 2 कोटीचा निधी या ठिकाणी प्राप्त झाला, त्यावेळेस मात्र गडाची कामही सुरू झाली आणि आमचे पुतणे श्री सतीश महाराज यांच्या रूपानं आम्ही त्यांना या ठिकाणी आणलं आणि त्यांना सांगितलं की तुम्ही इथं सर्व कामं सुरू करा, संस्था सुरू करा, संस्कार शिबिर सुरू करा, त्याला आमचं पूर्ण सहकार्य राहील. त्या हिशोबानं त्यांनीसुद्धा आमच्या पसंतीला उतरून त्यांनी आजपर्यंत ते काम अविरत सुरू ठेवलेलं आहे. दरवर्षी या ठिकाणी बालसंस्कार शिबिर होतात, कित्येक धार्मिक कार्यक्रम होतात आणि जानेवारी महिन्यामध्ये फार मोठा यात्रा महोत्सव होतो. त्या सर्व कामाचं नियोजन आम्ही सर्वजण गावाला विश्वासात घेऊन या ठिकाणी करतो. मला आनंद या गोष्टीचा आहे की माझ्या सर्व कल्पना मग त्या गडाच्या विकासाची असेल, त्यानंतर यात्रा महोत्सवाची असेल किंवा इतरही कुठल्याही बाबतीत म्हणजे संस्था सुरू करण्याची असेल, बालसंस्कार संस्था सुरू करण्याची असेल, या सगळ्या गोष्टी सत्यात उतरल्या, सर्वांनी सहकार्य केलं आणि ते मी करू शकलो याचं मला भाग्य आहे. या ठिकाणी आज आपण या गडावर 2 कोटीची कामं पूर्ण केलेली असून भविष्यामध्ये अजून आपले शासनाकडे 3 कोटी रुपये बाकी आहेत. ते 3 कोटीचे सुद्धा कामांचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. ते 3 कोटी खर्च झाल्यानंतर या ठिकाणी पर्यटन क्षेत्र विकासमधून सुद्धा आपण 5 कोटी रुपयाचा निधी या गडासाठी आणणार आहोत. म्हणजे जवळपास येत्या 2 वर्षामध्ये आपण या संस्थांना 8 कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी आणणार आहोत. आणि निधी आणण्यामध्ये आता कुठलीही अडचणसुद्धा राहिलेली नाही, कारण आमदारसुद्धा माननीय मनोज भाऊ कायंदे या गडाचे ते आहेत, आमच्या गावचे ते भाचे आहेत, त्यामुळे आम्हाला त्यांचासुद्धा खूप फायदा होणार आहे. यापूर्वीच्या सुद्धा सर्व आजी माजी आमदारांनी आम्हाला, खासदार साहेबांनी सुद्धा खूप सहकार्य केलं, त्या सर्वांचे सुद्धा आम्ही या ठिकाणी आभारी आहोत. भविष्यामध्ये गडाचं वैभव, गडाचं नाव आणि तसेच मंदिराचा जीर्णोद्धार येत्या वर्षभरामध्ये ही सर्व कामे आम्ही तडीस नेणार आहोत आणि आपल्या सर्वांचं प्रेम असेच या गडावर असावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो.
सगळे आले बाय.
तर हे होते श्री क्षेत्र शंकरगड जागदरी येथील शंकरराव उगलमुगले सर, सतीश महाराज डोईफोडे, हरिभक्त परायण संदीप महाराज आणि या संस्थांचे अध्यक्ष जायभाये गुरुजी. आणि आज या ठिकाणी आपण शंकरगड वारकरी शिक्षण संस्था शंकरगड जागदरी येथील संस्थांबद्दल आणि बालसंस्कार शिबिर याच्याबद्दल माहिती घेतली. मी रघुनाथ आगाव, News Marathi 24साठी जागदरी, सिंदखेड राजा, बुलढाणा.